आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक.
Biggest sale.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कोंडी फुटली, फडणवीसांसाठी केंद्रात हालचाली. मागील काही दिवसांपासून निर्माण झालेली मुख्यमंत्रीपदाची कोंडी आता फुटली असून महाराष्ट्रावर महायुतीच्या सत्ता स्थापनेचा तसेच भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील असे संकेत आता स्पष्ट झाले आहेत. याची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात मुख्यमंत्रीपदावरून मोठा पेच निर्माण झाला होता. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही असल्याचं बोललं जात होतं. त्यांच्या नाराजीची चर्चा देखील माध्यमांसमोर आली होती. मुख्यमंत्रीपदावरून देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यात रस्सीखेच चालू असल्याचं म्हटलं जात होतं. मात्र या सर्व चर्चा एकनाथ शिंदे यांनी आज खोट्या ठरवल्या आहेत. मी नाराज नसून आम्ही रडणारे नाही तर लढणारे आहोत. तसेच मुख्यमंत्रीपदाचा निर्णय भाजपने घ्यावा, तो माझ्यासह शिवसेनेला मान्य असेल, असे शिंदे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे आता ही कोंडी फुटली असून मार्ग मोकळा झाला आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार. विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्रीपदावरून भांडणाऱ्या महाविकास आघाडीचं निकालात अक्षरशः पानिपत झालं. विधानसभेला मविआतील तिन्ही पक्षांना मिळून पन्नास देखील जागा मिळाल्या नाहीत. या पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी पराभूत उमेदवारांची बैठक घेतली. त्यात बहुतांश जणांनी स्वबळाचा सूर आळवला. त्यामुळे उद्धव ठाकरे येत्या काळात महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतील का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आगामी निवडणुका पक्षानं महाविकास आघाडीतून न लढता स्वबळावर लढवाव्यात असा सूर शिवसेना उबाठामध्ये आहे. उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत बहुतांश पराभूत उमेदवारांनी, नेत्यांनी एकला चलोरेचा सूर आळवला.
सौंदत्ती देवस्थानासाठी नव्या रेल्वे मार्गाचा प्रस्ताव. अनेक राज्यांमधील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या सौंदत्ती येथील श्री रेणुका देवस्थानासाठी रेल्वे मार्गाचा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयासमोर मांडण्यात आला आहे. खासदार जगदीश शेट्टर यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन लोकापूर सौंदत्ती धारवाड या नव्या रेल्वे मार्गाची मागणी केली आहे. या रेल्वे मार्गामुळे रेणुका भक्तांची चांगली सोय होणार आहे, असेही खासदार शेट्टर यांनी म्हटले आहे. यावेळी बोलताना खासदार शेट्टर म्हणाले, दोन हजार एकोणीसमध्ये रेल्वे विभागाने प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या बांधकामासाठी प्राथमिक टप्प्यातील सर्वेक्षणाचे काम हाती घेतले होते. कालांतराने सदर रेल्वे मार्गाचे काम झाले नाही, ते पुन्हा हाती घेण्यात यावे अशी विनंती खासदार शेट्टर यांनी रेल्वे राज्यमंत्री अश्विनी वैष्णव यांना केली आहे. टॉवर आहे शोभेला, रेंज नाही मोबाईलला. बेळगाव तालुक्यातील राकसकोप भागामध्ये मोबाईल रेंजबाबत मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाली आहे. बऱ्याच दिवसांपासून या भागामध्ये कोणत्याही कंपनीच्या मोबाईलला रेंज नसल्यामुळे समस्त नागरिक या समस्येने हैराण झाले आहेत. येळेबैल गावामध्ये टॉवर असूनसुद्धा जिओ, एअरटेल, वोडाफोन या कोणत्याही कंपन्यांची व्यवस्थित रेंज नसल्यामुळे एखाद्या व्यक्तीकडून मोबाईलवर बोलणे अवघड झाले आहे. यावरती कंपन्यांनी उपाययोजना करून ही व्यवस्था सुरळीत व्हावी अशी मागणी होत आहे. या
मी राकसकोप गावचा रहिवासी असून गावामध्ये आमच्या व्होडाफोन, आयडिया, जिओ असे बरेच फोन वापरकर्ते आहेत. पण काही दिवस झाले एक समस्या आहे की जी पहिला रेंज येत होती आयडिया, वोडाफोन किंवा जिओची, ती काही दिवसापासून आता ठप्प झालेली आहे. गावात कुठल्याच कंपनीचं नेटवर्क व्यवस्थित नाही. त्याच्यामुळे शाळकरी मुलांना तसेच आता कसं आहे, सगळं जग ऑनलाईन होत आहे. ऑनलाईन पाहणाऱ्या सगळ्यांना त्याचा त्रास होत आहे. बराच त्रास म्हणजे शाळकरी मुलांना जे अभ्यास ऑनलाईन वगैरे येत आहे, त्याच्यासाठी बाहेर कुठंतरी लांब जाऊन टेकडीवरती जाऊन त्यांना रेंज पकडायचं लागत आहे. त्यामुळे सगळ्यांची गैरसोय होत आहे. या गैरसोयीचा लवकरात लवकर निकाल लावावा असं मी सर्व कंपन्यांना विनंती करतो. तसेच प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर मार्ग काढावा असं मी त्यांना विनंती करतो.
मार्कंडेय नगरातील स्वयंभू वरद सिद्धिविनायक मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. मार्कंडेय नगर ए पी एम सी समोर येथील निवासी मल्लिकार्जुन सत्तिगेरी यांच्या पुढाकाराने स्थापन करण्यात आलेल्या श्री स्वयंभू वरद सिद्धिविनायक मंदिरामध्ये दिनांक दोन ते सहा डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी ब्राह्म मुहूर्तावर सरस्वती महालक्ष्मी मूर्तीची प्रतिष्ठापना आणि मंदिराचे कळसारोहण होणार आहे. परमपूज्य मणिप्र गुरुसिद्ध महास्वामीजी कारंजी मठ यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. त्याच दिवशी दुपारी महाप्रसाद होणार आहे. भाविकांनी या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. ज्योती सेंट्रल स्कूलमध्ये सी पी आर कार्यशाळा संपन्न.
दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या ज्योती सेंट्रल स्कूल कॅम्प येथे रोटरी क्लबतर्फे सी पी आर विषयक विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये रोटरी क्लबचे प्रख्यात डॉक्टर प्रकाश फडणीस यांनी सी पी आर म्हणजे काय, कार्डियाक अरेस्ट कसा ओळखावा याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. यावेळी जी एस एस कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक आणि रोटरी क्लबचे सदस्य डॉक्टर प्रमोद हणमगोंड आणि रोटरी क्लबच्या आहारतज्ज्ञ डॉक्टर सोनाली पावले यांनी सहकार्य केले. प्रत्येक विद्यार्थी व प्रत्येक शिक्षकाला सी पी आरचे प्रशिक्षण देण्यात आले. हे या कार्यशाळेचे वैशिष्ट्य होते. दिवसेंदिवस कार्डियाक अरेस्टच्या घटना वाढत असून याबाबत जागरूकता घेणे तसेच आवश्यक उपचार तातडीने देणे याबाबत कार्यशाळेत माहिती देण्यात आली.